एपिसोडची सुरुवातच एका मोठ्या निर्णयाने होते. सत्या रागाने बेडरूममध्ये येतो आणि आपल्या वडिलांना म्हणतो, धुमकेतू, चल बॅगा भरून घे. सत्याचा हा अवतार बघून आई म्हणजेच निरूपा काळजीत पडते. सत्या ठामपणे आपल्या वडिलांना सांगतो, बाप, तुम्ही बॅगा भरून घे, आपल्याला निघायचं आहे. घरात एक अशुभ सावट पसरतं. सत्या आणि त्याचे बाबा बॅगा घेऊन हॉलमध्ये येतात. निरूपा त्यांना अडवत विचारते, हे काय चाललंय तुझं? कुठे नेतोयस त्यांना? सत्या तितक्याच तावताने उत्तर देतो, तूच तर म्हटलीस ना, इकडे तुझं जे काय बी आहे ते समद घेऊन जा. मग बाप माझा आहे तर मी त्याला घेऊन जाणार. सत्याचं हे वाक्य ऐकून निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकते. सत्या पुढे म्हणतो, तू मस्तपैकी राहा तुझ्या पोरांसोबत, म्या नाही माझ्या बापाशिवाय जगू शकत, त्यामुळे जिकडे मी जाणार तिकडे माझा बाप बी येणार. बाप लेकाचं हे प्रेम बघून डोळ्यात पाणी येतं, पण घरात दुरावा निर्माण होणं हे काही शुभ लक्षण नाही. सत्या वडिलांचा हात धरून निघायला लागतो, तेव्हा निरूपा वडिलांचा दुसरा हात पकडून ओढते आणि म्हणते, हात सोड त्यांचा, अरे काय चाललंय तुझं, शिक्षा संपवलीये तुझी. पण वडील जे आजवर शांत होते ते आज बोलतात. ते निरूपाला म्हणतात, अगं निरूपा, मला जावंच लागणार. तुझी आई मला सतत सत्यजित तुमचा मुलगा आहे म्हणून हिणवायची, त्याला कधी जवळ घेतलं नाही. आज माझा मुलगा मला हक्काने म्हणतोय चल, तर मला जावंच लागणार. वडिलांचा हा निर्णय ऐकून सत्याच्या चेहऱ्यावर एक समाधानाचं हसू येतं. पण इथेच निरूपा एक अट घालते. ती म्हणते, माझा रवी जर परत आला नाही तर ह्या दोघांना मी घराच्या बाहेर काढणार, फक्त दोघांना. ही अट म्हणजे घरातल्या शांततेला लागलेला सुरुंग आहे. सत्या हे चॅलेंज एक्सेप्ट करतो आणि म्हणतो, माझी खात्री आहे रवी नक्की परत येईल. इकडे दुसरीकडे रवी आणि रिया तिच्या घरी आहेत. रवीचे बाबा त्याला फोन करतात आणि घरी यायला सांगतात, पण रवी दुखावला गेला आहे. तो बाबांना सांगतो, पप्पा, कोणत्या तोंडाने तिला समजावू? ज्या घरातल्या माणसाने माझ्या पप्पांवर हात उचलला त्या घरी मी कसं जाऊ? रवीचा हा नकार ऐकून बाबा हताश होतात. पण तिथेच एक शुभ गोष्ट घडते. रियाची आई रवीसाठी ज्यूस घेऊन येते आणि त्याला प्रेमाने समजावते, मीही तुझी आईच आहे, तू सगळ्यांनाच समजून घेतोस, पण तुलाच का कोणी समजून घेत नाही हे मला कळत नाही. सासूचं हे प्रेम बघून मनाला थोडा दिलासा मिळतो. पुन्हा सत्याच्या घरी एक गोड प्रसंग घडतो. वडील सोफ्यावर बसलेले असतात. मीरा त्यांच्यासाठी चहा घेऊन येते. सत्या तिथेच बसलेला असतो. तो हक्काने म्हणतो, धुमकेतू, मला बी चहा दे. वडील मीराला चहा करायला सांगणार तेवढ्यात सत्या त्यांना अडवतो आणि म्हणतो, कुठल्या हक्काने ऑर्डर द्यायलाय? माझं तर काही ऐकत नाही, मग मी कशाला यांचं ऐकायचं? यावर मीरा रागात म्हणते, बाबा, फक्त सांगते ते माझ्यासाठी करते, पण बाकी स्वतःला पाहिजे तसंच वागते. नवरा बायकोचं हे गोड भांडण बघून वडिलांच्या चेहऱ्यावर हसू फुलतं.
तेवढ्यात दारावरची बेल वाजते. निरूपा धावत जाते. तिला वाटतं रवी आला. हा एक शुभ संकेत असावा अशी तिला आशा असते. पण दारात डिलिव्हरी बॉय उभा असतो. तो रवीचं पार्सल घेऊन आलेला असतो. रवी घरी नाही हे बघून निरूपाचा चेहरा पडतो. आता हे पार्सल रियाच्या घरी कोण देऊन येणार हा प्रश्न पडतो. सत्या पुन्हा एकदा आपली जबाबदारी ओळखतो आणि म्हणतो, माझ्या पोराचं पार्सल आहे, मी देईन. पण हे ऐकून निरूपा आणि वडील काळजीत पडतात. त्यांना वाटतं सत्या तिथे जाऊन पुन्हा काहीतरी राडा करेल. निरूपा मनाचा हिया करून रियाला फोन लावते. ती गोड बोलून विचारते, कशी आहेस बाळा, कधी येतीस तू घरी? पण रिया अजूनही रागात आहे. ती निरूपाला सुनावते, तुमची हिंमत कशी झाली फोन करायची? तुमच्या मुलाने, त्या सत्याने माझ्या डॅडवर हात उचलला. त्याने माफी मागितल्याशिवाय आम्ही येणार नाही. निरूपा गयावया करत म्हणते, एक टाइम माफ कर ना त्याला. यावर रिया भडकते आणि म्हणते, माफ? माझ्या डॅडचा अपमान भरून निघेल का त्याने? तुम्ही मला फोर्स करू नका. असं म्हणून ती फोन ठेवते. निरूपाच्या हातातला फोन खाली पडतो. तिची शेवटची आशाही मावळते. आता निरूपा एक टोकाचं पाऊल उचलते. ती घरातल्यांना सांगते, जोपर्यंत रवी आणि रिया घरी येत नाहीत तोपर्यंत माझं आमरण उपोषण. घरात लक्ष्मीने अन्न त्याग करणं हे अत्यंत अशुभ मानलं जातं. सगळेजण काळजीत पडतात. पण आपला सत्या काही साधा नाही. रात्रीची वेळ होते. सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. निरूपा उपाशीपोटी बसलेली असते. तेवढ्यात सत्या ढॅणटॅणांकरात एंट्री घेतो. त्याच्या हातात एक पार्सल असतं. सत्या मोठ्याने म्हणतो, कुणाच्या तरी आवडीची स्पेशल बिर्याणी आणली आहे. आता ठरवा, बिर्याणी खायची आहे का उपाशीच राहायचं आहे? सत्या मुद्दाम बिर्याणीचा डब्बा उघडून निरूपाच्या नाकासमोर धरतो. त्या वासाने निरूपाचा जीव कासावसी होतो. वडील आणि मीरा सत्याकडे बघून गालातल्या गालात हसतात. घरातलं वातावरण पुन्हा एकदा हलकंफुलकं होतं. पुढील भागाचा प्रोमोमध्ये दाखवतात की सत्या निरूपाला भरवण्यासाठी घास पुढे करतोय आणि निरूपाच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आता निरूपा उपास मोडणार का आणि रवी आणि रिया घरी परतणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.